नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आमच्या गरीबाला जरा लाईक सबस्क्राईब करत जावा.
होय.
हा.
तर भावांनो बहिणींनो शुभ सकाळ. तेव्हा का सकाळ सकाळ चालू आहे मोटर चालू करायला, लाईट आली या. मग म्हणली जावा मोटर चालू करा जावा कॅपॅसिटर घेऊन.
कॅपॅसिटर घेऊन.
मग ओंकारला घेतलंय माझ्या संग, चल म्हणलं, कारण की जरा हिरीपाशी लय यायचं नाही, एकटीला भ्या वाटते. मग आज रविवार शाळेला सुट्टी, त्याला म्हणलं चल बाबा माझ्या संग. ती म्हणलं चल मग येतो मम्मी, कारण की वर एक दहा पंधरा गुंट राहिलेलं आहे, ती भिजवाय भिजवून शिना त्यात पांढरी मका टाकायची आहे गुरासनी. मग म्हणलं ती भिजवून घ्यावं मोटर चालू करून शिना. आलंय लिकरू माझ्या संग बघा, पोरं संग असली का नाही मग कशाच भ्या वाटत नाही. इकडं लय जायचं नाही हो. हे बघा ही हाय का, हे बघा तुम्हाला बोंदाड ही दाखवती, गच्च झालंय असं, म्हणजे नळाचं पाणी आल्यामुळं सगळे हिरीच्या कडाने पाणी झालं या. तर मग तुमचं कसं काय हाय भावानो बहिणींनो? माझं पण बरं आहे बघा. असतंय असतंय टेन्शन थोडं लय, त्यातच आपण सुख हुडकायचं हाय का ना अंकु?
कॅपॅसिटरचं मग हा हो या.
औ मग शाळा शिकायची का शेती करायची?
शाळा शिकायची.
शिकायची आहे ना?
हा
शाळा शिका, तुमच्या तुमच्या पायावर उभा राहावा.
होय होय
औ ओंकार पप्पा सारखं खवळत्यात, सांगत जा की पप्पाला तुर. आ आ
सांगतो की सांगतो
कधी सांगणार?
उद्या.
उद्या?
हा सांगतो सांगतो
आज नाही का सांगत? आ काय म्हणलं?
सांगतो.
काय करायचं भावानं बहिणींनो सांगा. आलोय बघा हिरीपाशी, आता तुम्हाला हिर ही दाखवती बघा. असल्या आयचनात भ्या वाटतंय यायचं व. तुम्हाला मी आधी पण म्हणलंय लय आयचन आहे, तरी हे गुरु बांधून बांधून चारलंय बरं का हिकंड. ह्या बाई सगळं हाय का, ह्या बघा हिकंड एक एकरभर ही पडाकच ठेवलंय खाली. उन्हाळ्यात नांगरायचं म्हणते ती, काय करते ती आता कुणाष्ट, कारण की वापशालाच येत नाही ही रान. नळाला पाणी आलं आणि एक दोन पाऊस चांगलं पडलं की सगळं ह्यात मोळच उगवतंय. तर आपण आलोय आपल्या हिरीपाशी बघा. बघा खाली तर कसं आहे, हाय का हाय का, हे बघा इकंड ही. आता आडवं बोललं आणि काय बोललं तर मी ह्यांच्या काय नादी लागणार नाही, कारण की त्यांनी चार गोष्टी बोलायच्या, आपण दहा गोष्टी बोलायच्या.
मित्रांनो तुम्हाला दाखवते मागला परिसर कसा आहे कसा नाही. ह्यातनं कसं यायचं आणि ह्यानी म्हणते तर तुला मोटर चालू कराय काय होती, खाली जायला काय होतंय, तुम्हीच सांगा कसं आहे बघा. हो का भ्या वाटेल का नाही हाय का. आणि हो का हे आपलं तळ तिथनं दिसतंय बरं का तुम्हाला. हो का हो का हे तळ हाय का, हो का हाय का पाणी तळ्याच्या शेजारी आपलं शेत आहे. हो का पाणी दिसतंय का, फुल्ल भरलंय तळ. जित्राब ही बांधली ती माणसांनी. तर हो का हे असं आहे. आम्ही म्हणलं मला भ्या वाटतं तर म्हणते तर तुला काय लांडगं येतंय का कोलं येतंय म्हणून. बघा आ सापाचं ही मला लय भ्या वाटतं आणि हिरीवर तर दहामीन मोठी लाट आहे, मला लय भ्या वाटतंय तिचं, म्हणून लेकराला घेऊन आली संग.
मम्मी तुला पप्पाने किती पण आडवं बोलू दे, तू एक शब्द सुद्धा त्यांना आडवं बोलू पण भांडण लागत नाही ती.
ओ बर का लागत नाही ती म्हणून आडवं बोलायचं नाही वे.
हा
आणि तुझा पप्पा मला म्हणतोय क्षणा क्षणाला जा माझं घर सोडून, जा माझं घर सोडून, मग मी गेल्यावर परत कसं वाटेल, कसं वाटेल?
राग असल्या बोलतो माणूस.
असं आहे काय? तुला पप्पाच्या माया येते आहे का नाही? आ माझ्या येत ना
हा. दोघांची कोणी
येते काय? मग
आपल्याला आई बापानं संस्कार दिलं तर जन्म दिला, मग त्यांची माया नको.
माया कर की रे बाळा, मी कुठं कुठं काय म्हणते तुला. आता एक कॅपॅसिटर आणलाय आपण, चला मग जाऊया हिरीपशी चालू करूया.
हा
आ ए दमानं जा.
हो.
हिर भरली का रगतच? आ भरली का? तर ही हिरी जा म्हणजे हिरीवर एक जांभळ आहे, केवढी झाली बघा, कसं आहे बघा ही. आणि आमचं कारभारी म्हणते तर काम करू वाटत नाही. हो का ही हिर आमची आहे का, हो का ही कसं आहे बघा ही.
तिथलं पाणी येतं
तेव्हा नळाला पाणी आल्यावर येतंय पाणी बरं का आपल्या हिरीत.
फुल चालू आहे.
फुल चालू आहे. इकडं असंच इकडं निघतंय.
तिथलं निघतंय.
कसं आहे आयच जोडलं बघा, ह्या एका फ्युजला जोडलं, ह्या एका फ्युजला जोडलं. आता चालू करायचं. आपल्याला माहित नाही कसं जोडायचं, पहिल्यांदा जोडलंय आज. बघू पाणी वडते का नाही मोटर. लय आपल्याला बोलते तर काय तर करूनच दाखवायचं. काय म्हणजे मरायचं नाही बरं का, चालू होतंय का नाही टेस्टर न बघायचं. कधी केलं नाही हो, पहिल्यांदाच आज आली या अंग मग ती टेस्ट म्हणजे ती कॅपॅसिटर घेऊन शिना ती कशी करत होती कशी नाही माझं ध्यान होतं गे, तिचं ध्यानात ठेवून शिना तसंच आता करायचं. तर चला मग बघूया मोटर चालू होती का नाही.
झाली मोटर चालू. तर बघूया वर पाणी वडतंय का नाही. वडलं बरं का बहिणीनं भावानं पाणी. ह्या का लय मला बोलतेत या. हो का, चला वर पाणी गेलंय का नाही बघूया. इथं एक काय पाईप लिकेज झाली बघा, पाणी निघतंय निम. झाली का मोटर चालू रा? झाली का? केली बघ कशी तर अब्दून म्या चालू झाली घ्या र. ह्या दारावर पाणी लाव र. आ ते पाणी कुठं चाललंय तिथं दादू? आता इकडलं किती दोन सार तीन सार राहिले ते. तर ह्या बघा ही तिथं चेंबर आहे, तिथनं पाणी येतंय. ओम भैया इथं इथं तो हे करा फोडा तो घ्या इथं. आणि ह्या का त्या कडाच्या साऱ्यावर लावायचंय दादू? पप्पांनी सांगितलंय त्याच्यावरनं जाऊ द्या म्हणले तर तुला सांगितलंय का? बरोबर. ए अंको इकडं पाणी ह्या सारते लागलंय, मग बा हे कर की जरा माती घे की वडून नीट. वड वड अजून नीट. तुमलं म्हणजे फुटत नसतं. तुम नीट तुम त्या तिथपर्यंत जाऊ दे त्या साऱ्यातनं पाणी. दाद्या तीच पाणी कुठं चाललंय खाली? तू काय करतोय? नीट तुंब घे, इकडे येऊ देऊ नका पाणी. नीट त्या साऱ्यातनं जाऊ द्या कडेला. उरका लवकर उरका. का मी तुंबू? तू राहून दे, तुला येत नसतं राहून दे, मग मी तुंबते. आ बर बर तुम तवर इकडं फुटलं. ह्या ए पोरानो, ह्या इकडं फुटलं. नीट जरा माती वड राव का वड अजून जरा. जिथं फुटलंय तिथं माती लावायची म्हणजे फुटत नसतं. सांगा तसं कोण तर काय आईच्या पोटात न शिकतं का बाळा? सांग. आपण शेतकरी आहे म्हणल्यावर सगळं आपल्याला आलं पाहिजे आहे का नाही? रागू माझा लेकर माझे काम करते ती आहेत कामाचं वय लेकरांचं तरी आवडते ती करू लागते ती. आज रविवार सुट्टी. रात्री तर दादून बघा साडे दहा वाजूपर्यंत अभ्यास केला आणि मग जेवण केलं आणि मग झोपला.